चालू झालेला आहे. तर हा आंबा मी बाजारातून आणलेला आहे, तर त्याला त्याची साल काढूया. साल काढून मी नेहमी बनवायची, आता ह्या वेळेस लेट झालं थोडं. उन्हाचा मुरंबा, गॅसवरचा, असे प्र असे गोड तिखट, साखरेचा, गुळाचा असे वेगवेगळे मुरंबे बनवायचे. आता ह्या वेळेस मला खूप लेट झालेलं आहे, आता ऊन संपलेलं आहे, तर मी हा गॅसवरतीच गूळ घालून शिजवणार आहे. तो पण चांगला आहे शरीराला. गूळ आंबा मराठीमध्ये म्हणतात. कापायला खूप कडक आहे. मी तिथून कापून नाही आणला, कारण तो काळा पडेल म्हणून मी आणला नाही कापून. लगेच ताबडतोब करायला नाही होणार म्हणून मी कापला नाही. तर आता मी हे घरी कापते, थोडा वेळ लागेल कापायला. बाजारात कापून देतात ते बरं पडतं. त्या पद्धतीने मी हे गुळ आंबा करत आहे. झालं, आता थोडंसंच राहिले. बस, एकदम फर्स्ट क्लास झालेला आहे. हा नवीन पेपर आहे, नवीन पेपर, आजचा पेपर खराब होईल. किसून घ्यायचा. कलर जर जर तुम्हाला पिक थोडा लाल दिसत असेल, पिवळा, तर कडक आहे कैरी. दोन तीन दिवस ठेवल्यामुळे त्याचा कलर आलाय, पण काय ताबडतोब खाण्यासाठी काय हरकत नाही, काय खराब नाही होणार. तसा कडक आहे खूप.
ह्याचं पाणी काढून टाकायचं, मग मीठ टाकून थोडंसं भिजत ठेवायचं थोडा वेळासाठी. असं पिवळसरपणा आलेलं आहे. अगं हात दुखायला लागला. खूप मेहनत करावी लागते, हात दुखतो माझा. काय करणार, खायला पाहिजे तर करायलाच पाहिजे. मुलांच्यासाठी, आमच्यासाठी, मुलांच्या पेक्षा माझं जास्त खाणं असतं सगळंच. मुलं काय खात नाहीत जास्त, फक्त मीच खात राहते. पापड, लोणची, मुरंबा सगळं मीच जास्त खाते आमच्या घरात. मुलं वगैरे जास्त मिस्टर खात नाहीत, सुनबाई नाही, मीच खाते. त्यांना असं जास्त आवडत नाही, ते डाएट करतात आणि मी डाएटच्या पलीकडची असते. मला सगळं लागतं. सकाळी आप्पे बनवले होते तर आप्पे चटणी खाल्ले, परत बर्गर खाल्ला. माझं सारखं चालू असतं, पण मी आजारी अजिबात नाही पडत. नाही, कोई नाही येत, ते कडक असते, ते खिसतच नाही. ठीक आहे. हा आंबा खूप चांगला आहे, कैरी. त्याला कोय छोटीशी आहे आणि गर गर्भ असते, गर रसवाला जास्त आहे हा, गर जास्त आहे गर. त्यामध्ये थोडं मीठ टाकायचं.
आणि हे मिठाचं पाणी सुटेपर्यंत, मीठ असे पाणी सुटेपर्यंत ठेवायचं आणि मग हे नंतर पाणी काढून टाकायचं. थोडं दोन मिनटं पाच मिनटं ठेवून देऊया. असं पाणी सुटते त्याला, मग आंबट पाणी सगळं निघून जाणार. याचं पन्ह पण बनवू शकता पाणी फेकून देण्यापेक्षा. बनवायचं आहे पन्ह सुटलेलं आहे. हे हे बघा, हे पाणी सुटलेलं आहे. हे सगळं पूर्ण पाणी काढायचं. पाणी सुटतच राहतं त्याला. हे झाल्यानंतर हे ते पाणी कशामध्ये पण वापरू शकता. ते पाणी जरा काढायला वेळ लागतो, दाबून दाबून पाणी काढावं लागतं. खूप पाणी निघालेलं आहे. एक ग्लास याचं पन्ह बनवू शकते, असंच ठेवायचं बरणीमध्ये भरून. उन्हाळ्यात ग्लासभर पाण्यात थोडंसं टाकायचं आणि प्यायचं, जसं आंबट आपल्याला पाहिजे तसं. शरीराला थंड असते ते पाणी. हे बघा, हे सगळं पूर्ण पाणी काढलेलं आहे.
हे पाणी कशामध्ये तर ओतून ठेवायचं. हे बघा, हे झालेलं आहे. परत आपण एकदा पाणी हे करूया, काढूया. हे बघा, पाणी सुटत राहतं परत, मिठामुळे पाणी सुटत राहतं. हे बघा, हे वीस रुपयाला कैरी आणलेली मी. कैरी खूप कडक होती, पण मी दोन चार दिवस तशीच ठेवली, त्यामुळे त्याचा कलर आला. नाही तर कैरी खूप छान दिलेली मला. हम्म. हे बघा, पाणी परत सुटतं थोडं थोडं. आता हे पाणी एका भांड्यात दुसऱ्या भांड्यात आपण काढून ठेवूया. आणि नंतर मग गूळ घालूया. हे असं पाणी काढून टाकलेलं आहे.
बेसिंग अजून आम्ही साफ नाही केलं, तर आता करणार आहे आम्ही. तर डब्बा दिलेला आहे करू.
हा काय आता जेवण खाणं झाल्यानंतर साफसफाई व्हायच्या आधीच आम्ही हे करायला घेतले, म्हणजे नंतर सगळं साफसफाई घेऊन बाई येऊन करते. आलेली नाही कामाला, आज सुट्टीच घेतली म्हणले तर चालेल, सुट्टीच घेतली त्यांनी साधनानं आले नाही मलाच करा.
बैठकीला जातात आज फ्रायडे.
हा शुक्रवार, हा बैठकीला गेलेले. चला
नाही होते. कुठलं गाव?
कोल्हापूरचा गोळ आहे, कोल्हापूरचा असली माल. खूप उन्हामध्ये सुकवलेला आहे माझा, त्यामुळं खूप कडक आहे, खूपच कडक आहे गुळ. गावी गेले होते मी तेव्हा घेऊन आलेले. आहे आणि सहाशे ग्राम गूळ आहे, अंदाजाने घेतलाय मी.
झाली काय?
असा हा गोळ आंबा एकदम खायला छान, चपाती बरोबर सकाळी नाश्त्याला.
गुळाचं चांगलं स्मेल येते.
हां, गूळ गावचा आहे ना, त्यामुळं बिना केमिकलचा आहे गूळ. महत्त्वाचं म्हणजे आमच्या गावचं आहे, घरचं.
गुळामध्ये केमिकल असतं.
हो, केमिकल म्हणजे सफेद होण्यासाठी. हा सफेद नाही आहे, ॲसिड टाकतात, काय काय टाकतात केमिकल. कमी झाल्यानंतर त्याचा पाक तयार होईपर्यंत आपण शिजवून घेऊया, वेळ लागेल त्याला. चला, आता हे पाणी होत आलेलं आहे, गूळ गूळ विरघळत चाललेला आहे. किती काहीच टाकलेलं नाही, फक्त गूळ टाकलाय, तरी पण कलर किती सुंदर आलेला आहे. बघा, तुम्हाला वाटलं असेल कसं पण होतं, पण खूप छान होतं. इलायची, लवंग, तमालपत्र, दालचिनी आणि अख्खी लाल मिरची आणि जिरा, ते फोडणी करायचे आणि ह्याच्यावरती ओतायचं. हे बघा, गूळ वितळलेला आहे सगळा आणि संपूर्ण गूळ वितळून त्याचा पाक तयार झालेला आहे. थोडासा कुठेतरी हा गावचा गूळ खूप कडक आहे ना, त्यामुळे वेळ झाला. आणि मी किसला नाही, फक्त वरवंटाने तोडला. किसल्यानंतर वेळ नाही लागत, तरी पण असा पाक होत चाललाय. हे काय, हे हे पाक होत चाललाय, झालं, तयार झाला. हे बघा, अर्धा किलो काकडी कैरी असली.
हे बघा, चुरा झाला नाही, काय नाही, जसंच्या तसं पडलेले सगळं. हे बघा, हे जायफळ आहे, हे जायफळ आपण किसून घेऊया. बघा किती छान थोडंसं असं घालून घेऊया, किसून घेऊया, किसून. जायफळ पोटाला चांगलं. जास्त तेल थोडंसंच तेल घालायचं. लांब नंतर घ्यायचे. बस इलायची पावडर टाकून घेऊया. बघा घमघमीत सुगंधित. वाटलं होतं का तुम्हाला असा एवढा छान मोरंबा तयार होईल? खाऊन बघा पहिलं आणि मग मला सांगा कसा झालाय. चला बघा बघा तिचा गुळांबा खूप आंबट होती कैरी तिचा. आणि